अरे थांबा थांबा, पूर्ण व्हिडिओ तर बघा आधीपासून.
प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील गर्भावस्थेतील प्रत्येक क्षण महत्त्वाचे असतात. त्यापैकीच एक आनंदी कार्यक्रम म्हणजेच डोहाळे जेवण. ही अशीच माझ्या मैत्रिणीची कहाणी. 9-10 वर्षे झाली तरी मिळाली नाही गोड बातमी. बाळ होणार की नाही याची कसलीच नव्हती खात्री. कर्ज पाणी काढून उपचार केले भरपूर, दोघांनी मिळून देवधर्मही केले पुरेपूर. आता सगळेच थकले, झाली जीवनाची निराशा आणि अचानक गोड बातमी समजली आणि उमगली नवी आशा. विश्वास पटेना मनाला, 2-3 डॉक्टर बदलले आणि खरंच आई बाबा होणार हे तिला पक्के समजले. आनंदाला पारावारच उरला नाही, पण तिने कुणाला सांगण्याची केली नाही घाई. 3 महिन्यानंतर तिला पक्के मातृत्व जाणवले आणि तिने आनंदाने सर्वांना सांगितले. आम्हाला तर लवकर खरं पटेना, पूजा अशी गोड बातमी देईल असं काही वाटेना. पण उजाडला दिवस, आली वेळ डोहाळे जेवणाची आणि मग आमच्या अंगणवाडी स्टाफची सुरू झाली घाई पूजाचे कोडकौतुक करायची. खरंच आज पूजाला असं बघून खूप समाधान वाटले आणि 9-10 वर्षांनी मिळालेले सुख पाहून डोळ्यात आनंदाश्रू दाटले. पूजा ही आमच्या अंगणवाडीची एक स्टाफ मेंबर. 1 ऑगस्ट 2023 रोजी आमच्या दोघींचे सोबतच जॉईनिंग झाले. स्वभावाने शांत व नेहमी हसत असणारी पूजा मात्र मनाने कायम दुःखी असायची. कारण लग्नाला 9-10 वर्षे झाली तरी तिला अजून बाळ झालं नव्हतं. आम्ही तिला कायम धीर देण्याचा प्रयत्न करायचो. पूजा, तुला ह्या वर्षी नक्की बाळ होणार आणि तुझ्या डोहाळे जेवणामध्ये आम्ही अंगणवाडीचा स्टाफ पूर्णपणे डान्स करणार. आम्ही अंगणवाडीचा स्टाफ आता तिची ओटी भरण करत आहोत.
लाडू बिडू काय तर द्यायला पाहिजे, मला लक्षात आलं. हा, चालते.
युट्यूबला जाणार आहे बातमी आपली.
घ्या की.
येते काय बघ. झालं ना? ए झालं, बाजूला उभाच राहू नका जाऊ.
चला, झालेली मागे. या बाईचं होते की नाही?
झाली सगळे आता.
झाली, चला.
सपनाला देणार आहे.
त्याला भुका लागल्या वाटतं.
जेव म्हणलंच नाही कोण.
तिच्या डोळ्याजेवण तिला जेवण म्हटलं नाही कोण, तसंच होत असते आणि तिलाच घालायला लागते.
आणि आता सुरू झाला आमचा उखाण्याचा कार्यक्रम.
कुदळी मनमन माती, चितरले भीती, उतरले खांब, उतरल्या खांबाचा बाराखणी वाडा, बाराखणी वाड्याला सोन्याचं कुलूप, सोन्याच्या कुलपाला चांदीचा हात, हात उघडून बघते जिरेसाळी भात, भातासारखं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेच्या पाच नावा, पहिला आळंदी दावा, आळंदीचा मेवा, पंढरपूर दावा, पंढरपूरचा फणस, फणसाचे काढते गरेन, साताबांचं नाव घेताना तहान बुखारी.
आत घर मध घर, मधल्या घरात खुंटी, खुंटीला होती किटली. महावीर आणि राजश्री पिक्चरला जायला नटली, पण पिक्चरची फिल्मच तुटली.
देव बेल घालते वाकून, सतीशरावचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
सहज गेले बाहेर, नजर गेली आकाशात, कुमाररावांचे फोटो भारताच्या नकाशात.
सासू प्रेमळ, दीर हौशी, कुमाररावांचं नाव घेतो पूजाच्या डोळ्याच्या दिवशी.
समर्थाच्या मूर्तीला हार घालते वाकून, इंद्राचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
ढवळीतनं बेडगेपर्यंत पेरलं जवस, मारुतीरावांनी माझ्यासाठी केलते नवस.
पक्ष्यांचा थवा, लवरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
महालक्ष्मीच्या फोटोला फुले घालते वाकून, बाबासाहेबांचं नाव घेते, स्वप्नालीचा मान राखून.
तिच्या सागरात प्रेमाची लाट, परशुरामांसोबत चालते मी संसाराची वाट.
करंजीत प्रेमाचे सारण, तात्यासुरावांचे नाव घेते, पूजाचे डोहाळ जेवणाचे कारण.
मस्त.
कृष्ण म्हणतो हास, सागररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
नवीन
सागर कुठे गेला का? सागर गेला की नाही? ये का नाही?
आता तिला सांगायचं.
सगळ्यात करा, कोणीतरी येणार आहे. सगळ्यात करा.
करा आता.
तिकडे बघ ना, तिकडे बघ
गोल फिरा आता, गोल फिरा सगळ्या.
एक गोल.
टोपी.
पूजाच्या डोहाळे जेवणामध्ये पूर्णपणे एन्जॉय केल्यानंतर आम्ही अंगणवाडी सेविका, मदतनीस व हे त्यांचे सगळे पाहुणे. त्यानंतर आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला. हा आमचा अंगणवाडीचा पूर्ण स्टाफ. आम्ही प्रत्येक सुखादुखात एकमेकींच्या सोबत असतो आणि कायम सोबतच राहतो. जेवणामध्ये मसाले भात, शिरा, बटाट्याची भाजी, आमटी, पापड असे सर्व पदार्थ होते. आम्ही पोट भरून जेवण केलं आणि जाताना पूजाला भेटलो, तिच्याशी फोटो घेतले आणि तिला स्वतःची काळजी घे असं सांगितलं. अशा तऱ्हेने आम्ही सर्वांनी पूजाच्या डोहाळे जेवणाच्या समारंभात खूप मस्त एन्जॉय केला. तिलाही खूप आनंद झाला. धन्यवाद.